नमस्कार, माणदेश भूषण YouTube channel मध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. राजकीय आखाड्याची सुरुवात मी अशी केली या कार्यक्रमासाठी आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील मार्डी येथील धर्मू बाबा काळे यांच्याकडे आलेलो आहे. त्यांना सर्वजण भाऊ म्हणतात. भाऊ सलग बावीस वर्ष चेअरमन होते विकास सेवा सोसायटी मार्डीचे आणि बावन्न वर्षे संचालक होते. त्याचबरोबर ते खरेदी विक्री संघाचे अकरा वर्षे चेअरमन आणि पस्तीस वर्ष संचालक होते. खरं तर भाऊंचा हा राजकीय प्रवास पाहिल्यानंतर सर्वांनाच एक प्रश्न पडतो आणि तो प्रश्न म्हणजे भाऊंना राजकीय आखाड्यात का उतरू वाटलं? खरं तर या प्रश्नाचं उत्तर आता आपण भाऊंच्याकडूनच घेऊया. भाऊ, राजकीय आखाड्याची सुरुवात या कार्यक्रमात तुमचं सर्वप्रथम स्वागत आणि प्रश्न आहे की तुम्हाला या राजकीय आखाड्यात का उतरू वाटलं?
नमस्कार. मी मुळात शेत शेतकरी पेशातला माणूस, परंतु शेती करत असताना शा शालेय शिक्षण शालेय शिक्षण घेत असताना शाळेत असताना मला शिक्षण हायस्कूलमध्ये असताना मला तात्या हे शिक्षक होते आणि क्रीडा क्षेत्रात आणि शिक्षण क्षेत्रात तात्या मला गुरु होते. मी शिक्षण अकरावीपर्यंत माझं शिक्षण झाल्यानंतर मी प म्हणजे शाळेत असताना आणि अकरावीनंतर देखील पैलवानी पेशा माझा चालू होता. माझा पैलवान पेशा असताना घरच्या शेतीचा आणि पैलवानगी याच्यात हे झाल्यावर पुन्हा मला शिक्षण बंद केल्यावर तात्याने मला राजकीय क्षेत्रात ओढून घेतलं. सुरुवातीला मला सोसायटीत संचालक पद पदात ओढून घेतलं. सोसायटी क्षेत्रात, सहकार क्षेत्रात मला घेतल्यानंतर पुढं राजकीय क्षेत्र मला चालू झालं. दुसरी गोष्ट की मूळचा मी वडिलांचे शेतकरी आणि वडील माझे राजकीय असल्यामुळं वडील मी संघाचे डायरेक्टर होते, सोसायटीत संचालक होते, सहकार बोर्डात डायरेक्टर होते, जिल्हा सहकार बोर्डात, आणि त्यामुळं मला तात्यांनी राजकीय क्षेत्रात ओढ ओढून घेतले. तात्या गुरु या शालेय गुरु आणि क्रीडा क्षेत्रात गुरु असल्यामुळे मी तात्यांच्या प्रभावात आपोआपच उतरलो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मूळपासून आमचंही घराणं राजकीय होतं, त्यामुळे मला राजकीय क्षेत्रात तात्याने ओढून घेतलं आणि राजकीय ह्याच्यात कंटिन्यू मला म्हणजे पदं मिळत गेली आणि सर्वसाधारण माझ्याकडे गावची जबाबदारी सोपवली. गाव आणि गाव कसं एकत्र ठेवायचं त्यात आमच्याबरोबर एक चार पाच जण आमच्याकडं ग्रुप तयार केला आणि तात्याने गाव सांभाळायचं. तात्या एक तालुक्याचे मोठे नेते होते आणि सर्वसाधारण तात्यांना महाराष्ट्रात बरेचसे लोक ओळखत होते, त्यामुळे तात्यांच्या सदराबरोबर माझे राजकीय क्षेत्र वळण आपोआप त्याच्यात भिडलं गेलं. आणि महत्वाचं म्हणजे तात्यांच्या मार्गदर्शनाखाली मी सहकार क्षेत्रात काम करत असताना मला बरंचसंच इतर क्षेत्रात अनुभव आलं, राजकीय वळण लागलं गेलं. तात्यांच्या बरोबर मी सतत असायचो. आणि महत्वाचं मी या सोसायटीत जवळजवळ बावन्न वर्ष सोसायटी संचालक होतो, बावीस वर्ष चेअरमन होतो आणि पुढं खरेदी माण तालुका खरेदी संघात अकरा वर्ष चेअरमन होतो, पस्तीस वर्ष संचालक आहे काय. आणि दुसरा मुद्दा म्हणजे त्यामुळं आपोआपच त्यांच्या बरोबर मला राजकीय ह्याच्यात वळण लागलं गेलं. तालुक्यात तात्यांच्या बरोबर सतत असताना तात्यांचा मला तालुक्यात लोक सर्वसाधारण अंगरक्षकच मला म्हणायचे आणि त्या तात्यांच्या बरोबर माझी सतत जोडी असायची. महत्वाचं म्हणजे गाव हे त्या गावाकडं लक्ष एकत्रित करण्यासाठी आम्हाला चार पाच जणांवर गाव ताब्यात ठेवण्यासाठी किंवा राजकीय भूमिकेत मतदानाच्या निवडणुकीच्या पेशात कधी बाजूला जाऊ नये सांभाळायला चार पाच जणांची आमची एक टीमच होती आणि ते कधीही आम्ही त्यांच्या समस्या सोडवून, गावच्या समस्या सोडवून आम्ही चार पाच जण न्याय न्यायनिवाडा करून गावच्या गावात तंटे पेंटे सोडवत असू, कधी न्यायालयात कामकाज जाऊन देत नव्हतो. अशा पद्धतीत आम्ही
काम करत
मला काम करत असताना चार पाच जण सहकार्य होते. एक मुकुटराव पोळ, शामराव पोळ, पुंडलिक पोळ आणि अशोकराव पवार, हे चार जण, मी पाचवा, असा आम्ही गाव प्रत्येक वेळेला कुठल्याही अडचणीत येऊन जातो नाही आणि राजकारणापासून कुठून कुणाला जात नव्हतो. जवळजवळ पंच्याण्णव टक्के आम्ही गाव तात्यांच्या पाठीमागं हे सतत ठेवल्यामुळं तात्यांना राजकीय हेतू आम्ही यश प्रॉपर्टी तयार करून देतो. दुसरी गोष्ट, राजकीय बाबीत मी ह्या क्षेत्रात उतरल्यापासून मला तात्या होते तोपर्यंत मी या क्षेत्रात सतत त्यांच्याबरोबर सहकार्य केल्याने लोकांचे सहकार कुठल्याही समस्या असल्या तरी मी ते सोडवत असतो. आणि सहकार्यामध्ये मला एक अभिमान वाटायचा की लोकांच्या अडीअडचणी शिवाय अनुदान मिळवून देणे, कर्ज मिळवून देणे, ह्या सगळ्या बाबतीत लोकांच्या बरोबर लोक सहकार्याला घेऊन त्यांना मदत करणे हाच उद्दिष्ट ठेवत गेलो. पुन्हा स्वतःचं घराणं बघत बघत राजकीय क्षेत्रात आता मी बाकीच्या गोष्टी मनोजदादाला प्राधान्य देऊन त्याच्या पाठीमागं आपण सहकार्य करून त्याला पाठिंबा देत सुरुवात केलेली आहे, राहिलेलो आहे. अशा दृष्टीनं माझा राजकीय प्रवास सुरू होता आणि आहे.
प्रवास सुरू. भाऊ, तुमच्या बोलण्यातून किंवा सांगण्यातून एक शब्द वारंवार आलेला आहे की तात्या, तर खरं तात्या कोण आहेत?
तात्या हे जवळजवळ तालुका, जिल्हा आणि अख्खा maharashtra देखील सदाशिवराव आबाजी पोळ पोळ तात्या म्हणून जे ज्यांना ओळखत होते त्यांना आम्ही कधीही नावानं बोल न बोलता तात्या हा शब्द वापरत होतो. त्यामुळे मी तात्या हा शब्द वरून नावानं कधीच उल्लेख केला नाही, कारण सगळ्या maharashtra त त्यांना तात्या म्हणून ओळखत होता. बरं, पोळ तात्या म्हणजे अख्ख्या maharashtra ची ओळख आहे आणि ते माजी आमदार आहेत, शिवाय जिल्हा परिषदेचे सदस्य होते, बँकेचे डायरेक्टर होते, त्यामुळे तात्या ही प्रख्यात व्यक्ती असून तात्यांना मानणारी सगळा तालुका जिल्हा आहे आणि maharashtra त ओळख आहे. आणि दुसरी गोष्ट, तात्यांना आम्ही स्वतः आमच्या गावची माणसं कधीही नावानंच तात्या म्हणत होते. तात्या हाच फक्त शब्द, कोण तात्या किंवा तात्या, सदाशिव कोण तात्या असं कधी आम्ही गावात कधीच उल्लेख केलेला नाही. काय त्यामुळं तात्या हा शब्द आमचा नेहमी आमच्या पाठांतरातच असतो. तात्या म्हणजे सगळा maharashtra ओळखला जातो. काय तुम्हाला साहजिक आहे,
असं हे असं हे व्यक्तिमत्व.
हा,
भाऊ, तुम्ही राजकीय आखाड्यातला प्रवास सांगितला आणि तात्या कोण हे व्यक्तिमत्व सांगितलेलं आहे, पण एक प्रश्न आहे आणि तो प्रश्न म्हणजे की तुम्ही राजकीय आखाड्यात उतरल्यानंतर निवडणुकीला कुठल्या सामोरे गेलेला आहे का?
मी स्वतः निवडणुकीला राजकीय ह्याच्यात माझ्या ह्याच्यात तर दोन वेळा निवडणूक झाली. पहिल्यांदा सोसायटीत त्यावेळेला निवडणूक झाली, त्यावेळेला ती दरवर्षी तीन सदस्य होते, त्याच वेळेस निवडणूक लढलो. आणि दुसरी म्हणजे खरेदी विक्री संघाची एक निवडणूक लढलो, नाहीतर इतर माझ्या सहवासात निवडणूक नाही. आणि त्या दोन्ही निवडणुकीत मी जिंकलेलो आहे आणि मला कुठेही निवडणुकीचा संबंध आला नाही, बिनविरोधाचा संबंध येत येत गेला.
भाऊ, खरं तर सगळ्यांनाच एक प्रश्न पडलेला असतो आणि तो प्रश्न म्हणजे राजकीय क्षेत्रात उतरल्यानंतर आपल्याला काय मिळालं? तर या प्रश्नाकडे तुम्ही कसं बघता किंवा तुम्ही काय सांगाल?
मी स्वतः राजकीय क्षेत्रात उतरल्यानंतर माझा एक मोठा फायदा झाला असेल तर महत्वाचा फायदा म्हणजे राजकारणात बाहेर फिरणे आणि लोकांचं कल्याण करणे हा एक महत्वाचा फायदा. आणि त्या उद्देशानं मला जे नाव कमवता आलं चेअरमन पद शेवटी मला पहिल्यापासून जसा आम्ही या चेअरमन पदाच्या खुर्चीवर सोसायटीला बसल्यापासून आतापर्यंत माझी ओळख या तालुक्यात सगळीकडे चेअरमन हा नाव नावानंच मला ओळखलं जातं. चेअरमन भाऊ हे शेवटपर्यंत मला पदवी मिळाली, हे एक मोठा फायदा आहे. आणि दुसरी गोष्ट, राजकीय ह्याच्यात भाग घेतल्यामुळं आणि बाह्य ज्ञान असल्यामुळं माझी मुलं मी शिक्षण क्षेत्रात उतरून चांगल्या पद्धतीनं माझं घराणं सुधारत झालं, नाहीतर शेती शेतीचं शेतकरी या पद्धतीनं मला राहावं लागलं असतं. पण राजकीय बाबीत उतरल्यापासून बाहेरच्या लोकांची ओळख तयार झाली आणि माझं घर सुधारायसाठी मी घरातली पोरं बाहेरच्या लोकांना शिक्षण क्षेत्रात काय महत्व आहे ते पटवून दिलं, ही मात्र राजकीय क्षेत्रामुळे मला ते कार्य जुळ जुळत गेलं. आणि त्या पद्धतीत मला तो फायदा झाला की घरात माझ्या सुशिक्षित पोरं तयार झाली आणि शेतीसुद्धा सुशिक्षित पद्धतीनं बाहेरच्या राजकीय ज्ञानामुळं आणि राजकारण करण्यामुळं बाहेरच्या लोकांचं बघून किंवा अनुभव घेऊन त्या अनुभवानं शेतीसुद्धा त्या पद्धतीने करणं ही जरा राजकीय क्षेत्रात गेल्यामुळं, नाहीतर घरीच्या बसून घरच्या घरी शेती करणं म्हणजे ती डोक्याच्या वर झालं, कोणाचा तरी सल्ला घ्यायचा आणि नंतर शेती करायची, हा फायदा मात्र राजकीय क्षेत्रामुळे मला मिळाला.
आता तुमचे चिरंजीव काय करतात, किती येते तुम्हाला चिरंजीव?
मला तीन चिरंजीव आहेत. थोरला चिरंजीव पुण्याला एका कंपनीचा मॅनेजर आहे. दोन नंबरचा महात्मा फुले कृषी विद्यापीठात डॉक्टरेट पदवी घेऊन तो प्राध्यापक आहे. तिसरा एम ए करून मी माझ्या स्वतःच्या म्हणजे रक्षणासाठी जे आजारपणाच्या इतर बाबीच्या ह्याच्यासाठी एम ए करून मी घरी शेती करायला ठेवला आहे. तो एक प्रगत शेतकरीच आहे. शिवाय तोही आता राजकारणात उतरायला म्हणजे चालू केले. काय म्हणजे मूळपासून आमचं घराणं आमचं घराणं राजकीय क्षेत्रात व वडिलांपासून असल्यामुळं वडील माझे खरेदी मार्गी विकास सोसायटीला बारा वर्ष चेअरमन होते, संचालक होते. शिवाय खरेदी विक्री संघाला वीस वर्षांचा काळ संचालक म्हणून होते, जिल्हा सहकारी बोर्डाला डायरेक्टर म्हणून होते. त्यामुळं आपोआपच माझं वळण राजकीय क्षेत्राला व ओढलं गेलं. आणि दुसरं मार्गदर्शन महत्वाचं मिळालं की बाह्य जे ज्ञान आहे एवढंच हे जे ज्ञान आहे, आर्थिकदृष्ट्या आम्ही कुठलाही लाभ न घेता लोकांचं कल्याण करणं आणि राजकीय बाबीत एकामेकाच्या सांगडीतून राजकारण आणि लोकमत हे मिळवण्याच्या जेवढं नाव मिळवलं तेवढ्याच नावाचा मोठा फायदा आहे आणि ह्योच माझा अभिमान आहे.
राजकीय आखाड्याची सुरुवात कशी केली हे आता आपल्या भाऊनी सांगितलेलं आहे आणि वेगवेगळे अनुभव आले ते हे सांगितलेलं आहे. तर भाऊनी आपल्या माणदेश भूषण यूट्यूब चॅनलला माहिती दिल्याबद्दल भाऊंना धन्यवाद आणि भाऊंच्या राजकीय वाटचालीस माणदेश भूषण यूट्यूब चॅनलतर्फे मनापासून शुभेच्छा.